नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरील काही महत्त्वाचे प्रश्न. ज्या पण विद्यार्थ्यांनी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण नऊ तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मराठवाड्याची राजधानी, मध्यवर्ती औद्योगिक केंद्र, बावन्न दरवाजांचे शहर या तिन्ही नावाने ओळखले जाते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तीन, औरंगजेबाची कबर कोठे आहे? औरंगजेबाची कबर ही खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा येथे आहे. ऑप्शन क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन लेणी पितळखोरा लेणी ही आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पाच, मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे ठेवण्यात आले आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, संत एकनाथ महाराजांची समाधी कोठे आहे? संत एकनाथ महाराजांची समाधी ही पैठण येथे आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सात, बीबी का मकबरा कोणी बांधला? बीबी का मकबरा हा औरंगजेबाचा मुलगा आझम शहा याने बांधला. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक आठ, संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव आप्पेगाव हे आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक नऊ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कोणत्या लेण्या आहेत? तर अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, औरंगाबाद लेणी या तिन्ही लेण्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दहा, अजिंठा लेण्यांचा शोध कोणी लावला? अजिंठा लेण्यांचा शोध हा जॉन स्मिथ यांनी लावला. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक अकरा, वेरूळ लेण्यांमधील सर्वात प्रसिद्ध मंदिर कोणते? वेरूळ लेण्यांमधील कैलास मंदिर हे सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक बारा, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत?
तर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात एकूण आठ जिल्हे आहेत. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीवरील धरणाचे नाव काय आहे? तर गोदावरीवरील धरणाचे नाव जायकवाडी हे आहे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक चौदा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला किती दरवाजे आहेत? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला बावन्न दरवाजे आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला बावन्न दरवाजांचे शहर असेही म्हटले जाते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पंधरा, बारा ज्योतिर्लिंगांपैकी कोणते ज्योतिर्लिंग हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे? तर घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग स- छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. जायकवाडी धरणास कोणत्या प्रकल्पाच्या नावाने ओळखले जाते? तर नाथसागर ह्या प्रकल्पाच्या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जुने नाव औरंगाबाद हे होते. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रशासकीय विभाग सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे? तर छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, छत्रपती संभाजीनगर येथील कोणती शाल संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे? तर हिमरू शाल ही संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला एकूण पाच जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. ऑप्शन क्रमांक पाच ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.